नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर हा नवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी आज बनवलेली आहे. बुंदी रायताची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर त्यासाठी मी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिना कापून घेतला होता, जिरं मोहरी घेतली होती, काळं मीठ, सफेद मीठ आणि थोडंसं लाल मिरची पावडर. तर मस्त याला दिव्यामध्ये फोडणी दिली होती. तर दही घेतलं होतं मस्त बिक मिक्सरमधून असं फिरवून एक वेळेस, आणि दिवा मस्त गरम केला होता, कारण की दिव्याची अशी फोडणी द्यायची आपल्याला दिव्यामध्ये, तर खूप छान टेस्ट लागते, नक्की करून पहा तुम्ही. आणि हे जे पुदिना मीठ वगैरे सगळं जे आपण ते घेतलं होतं ते मिक्स करून घेऊया दह्यामध्ये. दही मस्त मिक्सरमध्ये बारीक केले आधी, त्याच्या गाठी वगैरे पूर्ण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिना, काळं मीठ, थोडंसं सफेद मीठ आणि लाल मिरची पावडर मस्त मिक्स करून घेतले दह्यामध्ये. आणि जिरं मोहरी छान असं आता तडतडू द्यायचं आहे तेलामध्ये आणि मग मस्त अशी फोडणी द्यायची. मग असे मस्त असे तडतडू द्यायचे छान, आणि इतका सुंदर स्वाद लागतो खरंच, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खरंच आवडेल तुम्हाला बुंदी रायता. एकच नंबर चव, एकच नंबर चव. तेवढं मस्त असं मिक्स करून घेतलं आहे. गरम झाली आपली जिरे मोहरीची फोडणी आणि मस्त दिवा आता त्याच्यामध्ये सोडून द्यायचा. मस्त असं नक्की करून पहा बुंदी रायता कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा व्हिडिओ. आणि मस्त आमचं जेवण झालं, बुंदी रायता होता, नंतर वांग भाजी. किती सुंदर दिसतंय ना. आता ह्याच्यामध्ये बुंदी मिक्स करूया.
बुंदी बुंदी रायता, दाणेदार अशी बुंदी मिक्स करूया. थोड्या मस्त बुंदी भिजल आणि त्याच्यानंतर जेवण झाल्याच्यानंतर आम्ही तळायला घेतल्या पुऱ्या. आणि बघा किती छान पुऱ्या आहेत. पुऱ्यांचा कलर बघा किती छान येतोय. आणि मस्त आम्ही पुऱ्या तळून घेतल्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बुंदी रायत्याची रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye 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 bye.